माय व माय कृष्णा आला बाई. मम्मी व मम्मी व करत. बाबू जेवला? किसन बाळ जेवला का नाही? किसना रे, मी आलो व माय. आला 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 आला. बाबू जेवला का किसना तू? लयच गरमी करून राहिली रे बाबू तिकडे, थंडी वाजू राहिली का गरम होऊन राहिलं सांग बरं. मी आलो. हो काय? किसना जेवला? काय जेवला? दुधू चपाती? किसन बाळ जेवला काय तू? दुधू चपाती जेवला? बाकीच्या नाही या लवकर लवकर खाली उतरा आणि लाईव्हला लाईक करा. झालं जेवण? हो का? माझं पण जेवण झालंय. बाकीच्यांनी पण खाली उतरा, स्क्रीनला डबल टच करा. लई गरम करून राहिलं बाई आज आमच्या इकडे. तुमच्या इकडे गरम करून राहिलं का रे बा? सांगा लवकर कमेंट करून सगळे ना. खाली उतरून लवकर लवकर खाली उतरा सगळे ना. हो, दुधू चपाती. <laughs> नुसतं दुधू चपातीच खातं काय रे बा किसना तू? जेव्हा पाहिलं तेव्हा दुधू चपाती जेवलो म्हणतो. कधी पाहिलं की दुधू चपातीच खातो लहान लेकरावानी. दुधू चपाती बंद. मग तुला काही लग्न झालं की बायको माय सुनील काही टेन्शन राहत नाही बाई. नुसतं दूध दिलं गरम करून आणि दिलं चपाती की झालं. इकडे थंडी आहे मम्मी. इकडे नाही, लय गरमी करू राहिली इकडे. थंडी गेली एकदम, गरमच होऊन राहिलं एकदम. मी लहान आहे ना मम्मी. हो बाबू, तू लय लहान आहेस रे बा. लय लहान आहे माय, माय किसन बाळ लय लहान आहे. बाकीचे कुकडे हरपले रे बाबू? किसना टुकमुकू पाहू राहिले वरून. तू एक जण आणि बाकीचे तीन जण टुकमुकू पाहू राहिले कोण आहेत तर. पण लाईक तर काही करून नाही राहिले आणि कमेंट तर काही करून नाहीत राहिले. कारण खाली तर काही उतरून नाहीत राहिले. काय तुया भेव लागू राहिला का रे बाबू ते हा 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 हा. किसन बाळ, त्या भेव लागू राहिला का वरचे इले? उतराले बा खाली लवकर लवकर. माया कितना पा वरून पाहू, काय वरून पाहू लागले. हो ना, पाहू लागले माय. काय पाहतात काय माहिती, पण खाली नाहीत उतरू राहिले.
लाईक करा रे, उतरा रे सगळ्यांनी, खाली उतरा, लवकर लवकर कमेंट करा सगळ्यांनी. चला पटकन पटकन, लवकर लवकर. किसना काय कमेंट करत आहे? किसना काय कमेंट करते हे पाहतात सगळेजण. ते पाहत आहेत. ते पाहत आहेत हा किसना काय बोलते म्हणून ते पाहत आहेत. बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा हा. बाबू, तू कुठे गेलता रे? एक दोन दिवस दिसला नाही मले. खरंच कुठे हरपले एवढे जण? एवढ्या वेळ तर मले वेट करा नाही लागत, एवढ्या वेळ बाकीच्या याची वाट पाहा नाही लागत एवढ्या वेळ. पण आज एकदमच सीसी कमी, काही समजायला मार्ग नाही मले. काय प्रॉब्लेम झाला तर. सीसी वाले नीचे उतरो, सीसी वाले नीचे उतरो. लेकिन मुझे समझ नहीं आ रहा है. लाईव्ह बंद करून परत लाईव्ह घ्या असं वाटू राहिलं, काहीतरी चुकलं वाटते माझं. हाय श्यामदादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. श्यामदादा, जेवण झालं? आले बापा, श्यामदादा आले. हॅलो हॅलो हॅलो, येते येते. हो ना बाबू. श्यामदादा, जेवण झालं का? अरे विजय दादा, कुठे हरपता? लाईक डन केले, 5 मिनिट थांबा, 10 मिनिट येतो. अरे, पहिलेच तर कोणी येऊन नाही राहिलं. किती वेळचे विजय दादा कुकडे हरपले सगळेजण तर. दीदी, आप कैसे हो? मैं अच्छी हूँ श्याम दादा. काळजी नको करू. नाही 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 नाही. दीदी, खाना खाया? हो हो श्याम दादा, जेवण झालं माझं. तुमचं? लाईक डन करा सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून. आलेच आता. दीदी, लाईक केलं आहे. धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. हॅलो विजय मामा म्हणते माया किसन बाळ. बाकीच्यांनी कमेंट करा लवकर लवकर, खाली उतरा सगळेनं. योगिता कुठे हरपली? संदीप कुठे हरपला? चरण दादा, माधव दादा, जयश्री ताई, योगिता, बाकीचे सगळे कुठे हरपले? दीदी, मैंने अभी दाल चावल रोटी खाया. Okay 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 okay. दीदी, खाना क्या बनाया था आज? भाकर भाकर होती आणि मुंगाचं वरण होतं. हॅलो श्याम मामाजी. कृष्णा म्हणते माया लाडला कान्हा. हॅलो श्याम मामाजी. मेरा नाम भूल गए क्या? मेरा नाम भूल गए क्या? श्याम दादा आहे ना श्याम दादा. सुधीर दादा, जय भीम, जय भीम सुधीर दादा, स्वागत आहे. मम्मी हो, बोल रे बाबू कृष्णा. सुधीर दादा, जय भीम, तुमचं स्वागत आहे. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का? हॅलो कान्हाजी. श्याम दादा म्हणून राहिले. काय हो?
गरुड पुराण की कथा आहे.
मुझे लगा आप मुझे भूल गए. नहीं नहीं, भूल नहीं गई. कैसे भूलूगी? भूल नहीं गई. ऐसा बोल रहा हूँ दीदी. नहीं नहीं नहीं, भूल कैसी जाएगी? दोपहर में तो आए थे बापा, मराठीत बोलू राहिले होते ना, आता इंग्रजी बोलू राहिले तुम्ही. श्याम दादा, काहून असं करता? I love you मेरी प्यारी मम्मी. हा.
श्याम उकळकर दादा.
हा, राऊत राऊत.
हा, राऊत राऊत.
हा, मगाशी आले होते, मराठी बोलू राहिले होते, आता हिंदीच लावली मायबाई. ओळखतो ना बाप्पा मी तुम्हाला. श्याम दादा, काहून असं करू राहिले तुम्ही? लाईक करा सगळ्यांना स्क्रीनले डबल टच करून. दी आपको हिंदी भाई अपनी चाहिए, दी हिंदी भी आनी चाहिए. अच्छा अच्छा अच्छा. रामकृष्ण हरी ओम दादा, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालंय का जेवण? प्रशांत दादा, हाय ताई. झालं झालं माझं जेवण माय. तुमचं झालं का हो माय? प्रशांत दादा, श्यामला हिंदी पण येत नाही. <laughs> येत आहे, येत आहे, थोडी थोडी येते आणि मराठी पण येते आणि हिंदी पण येते. तर लाईक करा. दोनच लाईक आहेत, मला दोनच लाईक दिसत आहेत. तर सगळ्यांनी ज्यांचं लाईक राहिलेलं असेल त्यांनी लाईक करा. जय शनिदेव, जय शनिदेव संजय दादा. लाईक डन, धन्यवाद प्रशांत दादा लाईक डन केल्याबद्दल. दीदी आपको इंग्लिश भी आनी चाहिए. मेरे को इंग्लिश नहीं आती श्याम भैया, लेकिन हिंदी में बात कर सकती है, लेकिन इंग्लिश नहीं. मुझे भी हिंदी आती है माँ. आती है, आती है. मेरे किसना को भी हिंदी आती है. मेरा किसना तो सभी भाषा आती है. किसना को सभी लैंग्वेज आ जाती है. ओम दादा, यूट्यूब बटन कधी येणार आम्हाला यूट्यूब बटन? असा जर लाईव्ह चालू राहिला ना तर येतच नाही लवकर. बाई, काय झालं तर काय माहिती, एकदमच बाई डाऊनच झालं बाई. हट बाय बाई.
सगळ्याच लाईव्ह डाऊन.
हो ना.
सगळ्याचेच डाऊन.
दीदी मैं सुखता हूँ, सिखाता हूँ आपको हिंदी और इंग्लिश. अच्छा अच्छा अच्छा, सिखाओ सिखाओ, फिर मैं भी सीखूंगी, मुझे भी सीखना है. आत्माराम दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं? झालं जेवण ओम दादा. बापा रे, सुवांगी शुभांगी लयू माय बय व शुभांगी.
कोण आहे? दत्ता भटोरीचा आहे का?
दत्ताय भटोरीचा आहेस काय रे राहुल तू? श्याम दादा, दीदी how are you दीदी? I am fine Shyam दादा, मी मस्त. तुम्ही कसे आहे सांगा श्याम दादा.
लाईक करा, 26 जण पाहू राहिले. लाईक करा सगळ्यांना, स्क्रीनले डबल टच करून लाईव्हले लाईक करा.
आमच्या बाबू, आमच्या इकडे मिरचीचा ठेचा आणि वांग्याची भाजी.
आज सब लोग हिंदी में बात करेंगे. हाँ, it's okay दीदी. जय शिवराय अथर्व जाधव दादा.
अशी
हा?
अशी सरक ना जराशी तिकडे.
जय शिवराय, जय शिवराय. जेवण झालं का?
म्हणजे मला बसता येते ना.
जय शंभूराजे. कुठं सरकू?
अशी जराशी.
जय शंभूराजे, जय शंभूराजे. मी
हा.
तो भूत बंदिया हूँ.
ओम आंबुसकर, काय जेवले?
काय?
आम्ही मुंगाची डाळ, मस्त भाकर.
मैं तो बहुत बढिया हूँ. अच्छा अच्छा अच्छा.
मूग डाळ
मूग डाळ काय जेवली? मुंगाची डाळ आणि भाकर गरम गरम.
आणि भाकर.
What you काय, what your name दीदी? What is your name? My name is Shubhangi Patil. Shyam दादा, लाईक करा पटकन. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा.
जाऊ द्या ना बा, काय इंग्रजी मारून राहिले का? पेपर द्यायचा आहे का आम्हाला?
कोई भी मराठी में कमेंट्स नहीं करेंगे आज. क्यों, हिंदी भी चलेगी क्या? ज़्यादा मेरा चैनल ही हिंदी नहीं है.
चलू द्या ना बा आपलं मराठी.
मेरा चैनल मराठी है, मेरे शॉर्ट भी मराठी है, मेरा ब्लॉग भी मराठी है, मेरे इसमें हिंदी चलती नहीं दीदी.
आता जे हिंदी 6 नंबर लाईक डन केले. प्रकाश आबा, राम राम, नमस्कार, जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद धन्यवाद. प्रकाश आबा, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जेवण झालं काय?
जेवण झालं काय प्रकाश आबा? अरे बापरे, श्याम दादा, बरं बरं, thank you thank you. Like करा पण सगळ्यांनी.
श्यामदादा, आपलं हे चॅनल आहे का नाही, हे मोनोटाईज झालेलं आहे.
हे मोनो झालेलं आहे आपलं.
हा, आणि याला सपोर्टिंग कमेंट नाही पाहिजे.
लाईक करा पटकन, लवकर लवकर. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून.
जे मोनो नाही होत ना त्यांना ते सपोर्टिंग कमेंट लागत असते.
आज सब लोग किधर गए? हाँ ना, किधर गए क्या मालूम मेरे को तो ऐसा लगता है मैं लाइव भी बंद कर दूँ जल्दी से.
नाही नाही, सगळ्याचं तसंच आहे.
ऐसा लगता है मेरे को.
सगळ्यांचं तसंच आहे.
बसायला पुरत नाही ना एक तास पोले घेत. प्रकाश आबा नमस्ते. माझा किसना म्हणते. ओके जीजाजी, मुझे पता नहीं था.
जीजाजी, मुझे पता नहीं था. वो पे डॉलर का ऑप्शन आता है ना.
वो बोल रहे मैं डॉलर का ऑप्शन नहीं है क्या श्याम भैया? सुपर चैट करो, मेंबरशिप ले लो 159 रुपए की.
हम्म. साइट में कैसा है, डॉलर का ऑप्शन आता है.
साइट में डॉलर का ऑप्शन है, मेंबरशिप ले लो एक सौ उनसाठ रुपए की.
जिसका मोनो हुआ है ना उसको.
जिसका मन हुआ है वो कर सकते हैं super chat membership.
Super chat, super thank, super sticker, मेंबरशिप.
Okay दीदी. हा श्यामदादा, 159 रुपयाची मेंबरशिप आहे, घेऊ शकता. शुभांगी माय जावई बुवा सप्रेम जय भीम, जय शिवराय. सर्वांचे शुभांगी मायच्या लाईव्हवरील सर्वांना सप्रेम नमस्कार आणि शुभांगी मायच्या लाईव्हला एक करा, शेअर, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो पटापट.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो पटापट.
धन्यवाद धन्यवाद प्रकाश आबा.
धन्यवाद धन्यवाद आबाजी.
काय खाना कहा, खाना खा लिया क्या प्रकाश आबा आपने? राम राम दाजी, राम राम.
राम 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 राम.
श्याम दादा, सर्वांनी लाईक डन करायला विसरू नका. स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा. जेवण झालं का ताई दाजी? हो ना व माय श्यामदादा, झालं ना व माय जेवण?
जेवण करूनच आम्ही लाईव्ह घेत असतो बाबा.
जेवण करूनच लाईव्ह घेत असतो श्यामदादा. चला लाईक करा, ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी.
सारखं बे थुत्तर ते.
कोणाचं?
यस.
काय झालं?
अशी राहून नाही तू बसून नाही.
तसंच बसा लागते.
जरासा हसरा चेहरा ठेवा.
आज हिंदी का भूत आएगा. मास रहता है वो मैं. किसना मेरा खाना हो गया है. हाँ क्या प्रकाश आबा? लाईक करा पटकन, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. छोटा दादा छोटी ताईचे जेवण झाले? झाले श्यामदादा, दोघांचे झाले आणि दोघं पण झोपले पण. अच्छा ताई, तब्येत कशी आहे? मस्त आहे, मस्त आहे श्यामदादा, तब्येतीला काहीच नाही.
टनाटन है तब्येत.
टनाटन, खाऊन पिऊन टनाटन, टेन्शन नाही अजिबात श्यामदादा. लाईक करा पटकन, ज्यांनी लाईक नाही केलं त्याने. प्रकाश आबा, आजी कैसी है? आजी गई ना रे बा किसना. लाईव्ह केव्हा चालू केला आहे? झाले 13 मिनटं, झाले 13 मिनटं. नऊ ना लाईक करतो जातो. काहून हो कृष्णा दादा? खूप भारी बोलता हो ताई. धन्यवाद आत्माराम दादा, धन्यवाद धन्यवाद. लाईक केले ओ my, धन्यवाद ओ my. Sambhaji दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. बाकीचे कुठं हरवले ओ my सगळेजण? किती लोक असायचे. वहिनी साहेब, जेवण झालं का? हो किरण दादा, तुमचं झालंय जेवण? स्वागत आहे तुमचं किरण दादा माझ्या लाईव्हवरती. झालंय का? आजी नाही काय? नाही. मटके आकडे सांगत जा. कशाचे हो माय? गेली माझी आजी गेली. आता बैरमच्या यात्रेले कशी चालशील हो माय तू? मगाशीच लढलो आम्ही सगळेजण आजीले. आजीची पुरा लाईव्ह तुयावर झाला मगाचा दुपारचा. काय हो माय, जेवण झालं? हो किरण दादा, झालं ना माय, तुमचं झालं का? श्याम दादा बोला ना. ही भाषा तुमची कुठली? विदर्भाची आहे हो माय किरण दादा, विदर्भ. तृप्ती ग आ गई, आ गई, आ गई तृप्ती. तृप्ती, पुरा लाईव्ह तुयावर झाला रात्री मगाशी दुपारचा. अन लढले बी विजय दादा. बाई कुटू कुटू लाडू खात होती ना माय, आजी गेली ना ओ माय.
जेवण करायला जाऊ काय हो माय? चालले संभाजी दादा, करा करा, जेवण करा, अमृत जेवा. राजस्थानमध्ये मुलीच्या घराशेजारी लग्न होते, तेथे जेवण केले. अरे बापरे, मस्त मस्त. काय होतं हो माय जेवाले प्रकाश आबा? लय मस्त मस्त असन तटी सात जेवाले हो माय काही काही. तृप्ती गेली का हो माय? लाईक करा. जय गजानन माऊली. गेले का? राजेंद्र पाटील, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला दादा. झालंय का जेवण? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायला विसरू नका. जया पाटील, कशा आहेत? राजेंद्र दादा, मी मस्त आहे. वहिनी साहेब, एक गाणं म्हणा. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी राखण करते मी रावजी. हो म्हणते किरण दादा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. गोड गोड होते शुभांगी माय. हो का? चला ताई, बाय बाय. चालले का श्याम दादा? जया पाटील, हाय, नमस्कार, गुड नाईट. ओके श्यामदादा, काही हरकत नाही. लाईव्हला लाईक करा पटकन. ज्यांचं लाईक बाकी असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. तृप्ती, जाऊ नको बाई, तू इथेच थांब. गेली वाटते ते. आली आणि लगेच गेली वाटते. कमेंट केली आणि पळाली पण. चरण दादा नाही आले. जयश्री ताई, योगिता, हे कुकडे हरपले हो माय. तृप्ती, तुले घरी काय काम आहे? ताई, गाणं म्हणा ना. हो, मी गाणं म्हणते, पण सगळ्यांनी सुपर चॅट करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. काही ना काही, काही ना काही सपोर्ट करसाल तरच घे करा म्हणणार ना. कोणी सुपर चॅट करत नाही, मेंबरशिप घेत नाही. काय आहे हो? कोणाचं आहे? प्रवीण, काहीच ते दिसून राहिलं मला. का आकडे सांगत जा. रत्नपुरी कल्याण मुंबई करतो आम्ही. पहिले करा ना मग, सुपर चॅट घ्या, मेंबरशिप करा.
बरोबर. कल्याण मुंबईचे आकडे सांगतो आता मी.
सगळे काम आशिष काका करतात, तुम्ही बोला तरी. अरे घ्या ना, सुपर चॅट करा पहिले. पाठीमागे लावलं हिरवे हिरवे ग्रास, हरी पाटलासाठी वहिनी सर्वात खास. अरे बापरे, आहे का? मला वाटलं कुठे गेली व माय. हट माय बाई, तू काय काय काम करतो व तृप्ती. सर्वांना सांगतो, माझी पत्नी म्हणजे शुभांगी मायची आजी 2.5 वर्षापूर्वी देवाघरी गेली आहे. हो, ओके ओके प्रकाश आबा. आजी नाही आहे म्हणून म्हटलं ना, आजी नाही आहे म्हणून. जेवण करत आहे मी. माय हो, काय करत आहे हो माय जेवण? आजीची हे कधी झालं? आज झालं का दुपारी की कधी? तृप्ती, पाहुणे रावणे असतील ना मग एकत्र खायले.
हे, कायले पाहुणे थांबत नसतात आता.
एकत्र खायला कोण नाही काय? नाही थांबत तर नाहीत.
तिची ननदशी नसली तर ती ननद नाही थांबत.
किशोर दादा हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. किशोर दादा आले, जांभई आली माय मले. जेवले का दादा?
हे शिंगोट्यानं लोटते ना.
हो का? किसना म्हणते हा.
शिंगोट्यानं लोटते नाही.
दाजू आकडे सांगत जा. हाव ना हो, आकडे सांगत जा ना, मला नाही समजत बाई काय होय हे.
घ्या तीन न मेंढी.
माय तृप्ती माय सप्रेम जय भीम.
आता चौकुळा आहे ते चौकुळा.
काय भाजी बनवली तृप्ती? तृप्ती काय भाजी बनवली आज? सांग व तृप्ती, काय भाजी बनवली आज?
144 लावा, जोड येते.
दादाची आई कुठे राहतात? दादाची आई अकोला. अन्सार दादा.
मी ना घर जवळ आहे ना.
ते घर जवळ आहेत ना माय हो, म्हणून तर सारा येते तो माय आमच्या घरी.
75 एकर वावर दिलं माझ्या नावानं करून.
हो ना हो माय. कोणा दिलं?
माय सासऱ्यानं, सासऱ्यानं, सासरे बुवानं.
तुमच्या माय ना? तुमच्या आईनच दिली काय?
75 एकर.
आठला काय आहे बाप्पू? तीन मेंढी. आठला काय आहे हो? आठला खेकडा.
डबल चौका, डबल चौका आहे बाबू.
तू लावत असत काय रे बाबू?
डबल चौका. ते म्हणती नाही, खरंच माहित आहे सगळे मी.
सगळे जण आहेत.
मा मित्राचे मा मित्राचा धंदा होता बरं, मी लिहित जा बरं.
सगळेच जण आहेत का? हो का? घरजवळ घरजवळ आहेत अन्सार दादा.
माझा मित्र आहे जयस्वाल. जयस्वालचे लोकांचे जास्तीत जास्त काय व्यवसाय आहे तेच आहेत. बापा रे.
कोण आहे? हा? मेहंदी येते काय? मेहंदी येते काय बापू? येते ना, येते येते मेहंदी. लाईक करा सगळ्यांना, स्क्रीनले डबल टच करून लाईव्हले लाईक करा रे बा. आशिष काका काम नाही करत बाप्पा, नाही करत माय. काय येत आहे मग? हा, काय झालं व?
लाईट लावा.
काय दादाने काय लावली? दादा नसतीत लावत बापा, दादा नसतीत लावत ते नाही, त्याच्या दूर आहो आपण सगळ्या. दारू, गुटखा, सगळे सगळे शौक, कोणता शौक नाही आहे. महाराष्ट्र पोलीस म्हणून मला खूप मान दिला मला लग्नामध्ये. अरे बापरे, मस्त मस्त प्रकाश आबा, मस्त, तसंच पाहिजे. अन्सार दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आलेच आहात सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. मला असं वाटते लाईव्ह बंद करा आणि परत चालू करा. हाय, मी न्यूज सबस्क्राईब वहिनी तुमचा. धन्यवाद, धन्यवाद. बंटी दादा, स्वागत आहे, स्वागत आहे. आलेच आहात, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पहा. आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. जेवण झालं का बंटी दादा तुमचं? मग घरीच बसून खाते काय मावशी काका? नाही रे, बाहेर याचे कामं तर, माणसाचे जे कामं आहेत ते तर करावंच लागतेत ना. घरचे कामं कशाले करतील? घरचे कामं नाहीत करत. घरचे कामं हे एक लेडीजच करत असते. नको बंद करू मोठी माय. अरे बंद करते प्रकाश आबान, बरं परत चालू करते असं वाटतं मला. परत चालू करावं बंद करून, असं वाटत आहे मला. बंद करून परत चालू करावं. हा हा हा. लाईक करा रे सगळ्यांनी. वहिनी, मी सबस्क्राईब केलं तुम्हाला. हो वहिनी, काय प्रेमानं वहिनी प्रणाम तुम्हाला. तुम्हाला पण बंटी दादा प्रणाम, प्रणाम. स्वागत आहे. कोण्या गावचे बंटी दादा तुम्ही? स्वागत आहे तुमचं. आलेच आहात, स्क्रीनला डबल टच करायला विसरू नका. आज कोणी नाही आलं. हो ना, तेच म्हणून राहिलं, आज कोणीच नाही आलं म्हणून म्हटलं काय कोणाला नोटिफिकेशन गेलं नाही का काय तर. मी जातो बा.
मार्ग नाही आला, आवाजच नाही येत बा.